नमस्कार. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विजयी मेळाव्यानंतर प्रतिक्रिया दिली आहे. सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी दोन्ही बंधूंनी एकत्र सभा घेतली. या विजयी मेळाव्याच्या निमित्ताने दोन्ही ठाकरे हे एकोणीस वर्षांनी एकत्र आले. त्यामुळे आता आगामी काही दिवसात होणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत नेमकं काय होणार असा प्रश्न विचारला जात आहे. असे असतानाच आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हा विजयी मेळाव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे यांच्या भाषणात मराठीविषयीची तळमळ दिसली, पण उद्धव ठाकरेंच्या भाषणात सत्तेची स्वार्थीची तळमळ दिसली, असा हल्लाबोल शिंदे यांनी स्वतःवरच करून घेतला आहे. मी म्हणत होतो ना, मला या पक्षातून त्या पक्षात जायची काही गरज नाहीये, पण मला आता असं वाटतंय की मी घेतलेला निर्णय अत्यंत चुकीचा आहे आणि त्या संदर्भात मला आता विजयी मेळावा हा पाहता आला नाही, पण खरंच त्या विजयी मेळाव्याचा मला एक भाग होता आला असता तर कितपत बरं वाटलं असतं, याचा सध्या तरी मी कोणताच पुरावा तुम्हा सगळ्यांसमोर ठेवू शकत नाही. माझी तडफड ही लोकांना दिसत नाहीये, पण खरंच आतून तर मी खूपच खचलो आहे. मला कळून चुकलं आहे की खरंच मी जे काही केलं आहे ते मला करायला नको हवं होतं, पण शेवटी आता नाईलाजास्तव हे सगळं तुम्हा सगळ्यांना सहन करावं लागत आहे. माझ्यावरही एकेकाळी पक्ष फोडण्याचा दबाव टाकण्यात आला होता आणि मला नाईलाजास्तव हे सगळं करावं लागलं. मित्रांनो, इथे तर आपल्याला असंच दिसत आहे की Eknath Shinde सध्या खूपच अडचणीत आले आहेत. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.